तर नमस्कार मित्रांनो, काल लय मोठ्या संकटातून वाचलो मी.
हम्म.
काय झालं माहितीये का, मी विमानात बसलो होतो. मी मी म्हणजे मी एकटा नाही, अर्पिता पण होती सोबत.
हा, आम्ही दोघं पण विमानात बसला होता, पण पवनचे बाप्पा आमचे लय घाबरायला लागले. मग मी त्याला म्हणलं, ए बाबा, एवढ्या वर नाही, जरा खालनं चालव म्हणलं.
हा, ते कसं झालं माहितीये का?
मग त्याला काय केलं माहितीये?
हा.
खाल्लं म्हणजे पाक जमिनीवरनं चालवा लागला. मग त्याला परत म्हणलं, अरे बाबा, जरा मधनं चालव. मग जरा मधनं घेतलं त्यानं.
हा, मग पुन्हा काय, मी भ्यायचं सोडून अर्पिताच लय भ्यायला लागली पुन्हा.
हं.
का तर पुढं काय ती झाडं बिडं पडतेनी लागल म्हणून असं बरं का.
हा.
त्याला काय म्हणलं मग मी, अर्पिता आमची लय भ्यायला लागली बरं का. तर काय करा म्हणलं, ड्रायव्हर साहेब तुम्ही काय करा, विमान आपलं समुद्रावरनं घेऊ द्या, घेऊन जावा असं म्हणजे चालवा बरोबर का. समुद्रानं चालवल्यावर काय होईल, जर पडलं काय झालं तर पाण्यात पडलं लागणार नाही कोणालाच, बरोबर का.
उंट गेलो पाण्यात पडल्यावर राहील का तुम्ही?
अगं तसं नाही ग, पण पवन बाजूला निघू की आपण, पवन बाजूला निघू.
काय तसं नाही? अहो, जरा वर जरा झाडाझुडपाला धडकलं तर पाहुणं रावळा तर येते घ्यायला आपल्याला. फोन केल्यावर या पाहुणं, आम्ही इथं पडला म्हणलं, त्याला राहते पाहुणं.